नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या तीन एप्रिल एक आदत एक बैल मैदान मौजे वाकी तालुका बारामती येथे बारामती केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकावन्न हजार रुपये. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. कालच्या वडगाव मैदानात बकासूरची सेमीला हार झाली, परंतु चांगली अशी टक्कर दिली होती अर्जुन आणि राजाला बकासूर आणि लखनने. हार जीत हा खेळाचा भाग आहे. आत्ता बकासूर पुन्हा एकदा गुलाल घेण्यासाठी सज्ज झाला आहे. तर या मैदानात बकासूर येणार म्हटलं की बकासूरची बकासूरच्या पायऱ्याची चर्चा नेहमीच असते की बकासूर नक्की कोणत्या नंदीसोबत पळणार. तर मित्रांनो, आलेल्या अपडेटनुसार उद्या बकासूर माणदेश एक्सप्रेस बाब्या आदत आदतमध्ये टॉपमध्ये पळणारा माणदेश एक्सप्रेस बाब्या हा उद्या बकासूरचा पायरा असू शकतो. उद्या नक्कीच बकासूर कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याही एवन जोडी नक्कीच आपला पलताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.